रविराज मोरे यांच्या उपोषणामुळे मध्ये जे मुद्दे रविराज मोरे यांनी उपस्थित केले होते राष्ट्रीय महामार्ग अभियंत्यासमोर, त्यानुसार राष्ट्रीय महामार्ग अभियंत्याने ॲग्रीमेंटमध्ये लिहून दिल्याप्रमाणे निकृष्ट दर्जाचे ज्या ज्या ठिकाणी काम झालेले आहे रस्त्याचे, त्या ठिकाणी उखळून पुन्हा तो रस्ता दुरुस्त करण्यात येईल असे आश्वासन, लिखित आश्वासन दिले. त्याप्रमाणे ह्या रस्ता उखळण्याचे काम, निकृष्ट दर्जाचा रस्ता उखळण्याचे काम सुरू केलेले आहे व या ठिकाणी उत्कृष्ट दर्जाचा रस्ता असा तयार करण्याची हमी त्यांनी दिल्याप्रमाणे काम सुरू करण्याचा प्रयत्न अभियंत्यांनी केलेला आहे. हा अकोट अकोला रस्ता भरपूर दिवसापासून रखडलेला आहे. हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी अकोट येथील रहिवासी रविराज मोरे यांनी 5 दिवस उपोषण करून हा या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न एक सामान्य माणसाने प्रयत्न केलेला असल्याचे निदर्शनास येत आहे. ये बोर्ड खड़ा करो, एक मिनट, बोर्ड खड़ा करो, बोर्ड खड़ा करो. नहीं, उसके लिए भी मजदूर होना क्या है? अपना अपन भी कर सकते, क्या है उसमें?
ज्या ज्या ठिकाणी रस्ता निकृष्ट दर्जाचा बनलेला आहे त्या ठिकाणी जवळपास संपूर्ण सिमेंटची लेयर, 2 ते 3 फुटाची लेयर, सिमेंटची लेयर हे काढून टाकण्यात येत आहे. आपण बघू शकता, 2 ते 3 फुटाच्या आतमधील लेयर ही उखडून फेकून त्या ठिकाणी उत्कृष्ट दर्जाचा रस्ता असा तयार करण्याचा प्रयत्न राष्ट्रीय महामार्ग करीत आहे. आता बघूया या प्रयत्नात राष्ट्रीय महामार्ग ऑथॉरिटी यांना कितपत यश येणार आहे की याचेसुद्धा राजकारण भविष्यात घडून येणार आहे, हे बघणे औत्सुक्याचे ठरेल. रविराज मोरे यांना लिखित ॲग्रीमेंट नॅशनल हायवे ऑथॉरिटी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी साहेबांच्या समक्ष दिले होते. त्या अनुषंगाने ज्या ज्या अटी रविराज मोरे यांनी प्रश्न उपस्थित केले होते रस्त्याच्या बाबतीत, त्या प्रश्नाचे <clears throat> त्यामधील एक अट नॅशनल हायवे ऑथॉरिटी पूर्ण करताना दिसत आहे. आपले यापुढे सुद्धा या रस्त्याच्या अनुषंगाने जे प्रश्न उपस्थित होतील त्यावर लक्ष राहीलच.